आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
गेल्या काही दिवसापासून सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी सुरू आहे. उजनी आणि भीमा नदी आणि सीना नदीत धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आल्यानं शहर आणि जिल्ह्यामध्ये महापूरस्थिती निर्माण झाली आहे. उजनी धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे अनेक गावं पुरात अडकली आहेत. शेकडो एकर शेतीचं नुकसान झालंय. दरम्यान गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टीमुळे प्रभाग क्रमांक बावीस मधील यतीमखाना, रामवाडी, लिंबेवाडी, धोंडीबा वस्ती, गैबी पीरनगर, विजापूर नाका, भीमनगर, कारगिल वस्ती या परिसरामध्ये मोठ्या स्वरूपात मैला मिश्रित पाणी नागरिकांच्या घरात शिरलं असून या परिसरात पावसाळी गटार नसल्यामुळे पाण्याचा निचरा देखील व्यवस्थित होत नाही. या भागात मोठ्या स्वरूपामध्ये मैला मिश्रित पाणी साचल्यानं येथील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. प्रभाग क्रमांक बावीस मधील यतीमखाना येथे पावसाळी गटारीचं पाणी पाईपलाईन नवीन टाकणं आणि धोंडीबा वस्ती येथील नाल्याचे पडदी बांधणं या कामासाठी निधी मिळावा, तसंच तात्काळ परिसरातील पंचनामे करून प्रशासनाकडून जास्तीत जास्त मदत मिळावी आणि पुढील काळात अशी परिस्थिती उद्भवणार नाही याची काळजी घेण्यासाठी प्रशासनाला सूचना कराव्यात, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे.
घरांच्या पडझडी झाल्या त्या तातडीने जर सूचना देऊन.
किसनराव त्याच्याच करता बोलतोय, त्याच्याच करता चाललंय.
सगळं डिटेल आहे त्यामध्ये.
त्याच्या हिचं हा घेतलं घेतलं हिचं आहे बघा, सतीश शिंदे.
भाऊ आहे तरी बारका भाऊ आहे.
काय कोण काय करते, कोण करायचं काय
तुम्हाला एनडीआरएफची
सापडली रिक्षा लोकांची होती, भाड्याने काढत होते त्यांनी आपले पण नाही.
मुसळे साहेबांना फोन केला दादा. आपली स्वतःची लोक, तू घरीच राहते,
मी घरीच राहते, मी लेकरं सांभाळते, घर सांभाळते, त्यांच्यावरच आमचं घर.
एवढं भांडी तुझी कोण आहे?
आई आहे.
तुझी आई.
त्यांचे वारलेत ना, ते तिकडे गेले.
आणि हा तुझा
दीर आहे.
तुझं लग्न झालं?
नाही झालं.
तू काय करतो? किती भाव होतो?
आज बारा दिवस झाले साहेब, सगळे येतात, भेटतात, ते मीडियावाले, कॅमेरावाले, असं फोटो हे पेपरला टाकतात.
नाही नाही, ठीक आहे ते.
मग.
याप्रसंगी माजी नगरसेवक आनंद चंदन शिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष निलेश कांबळे, शहर सरचिटणीस अभिजित कदम, शहर संघटक माणिक कांबळे, वसंत कांबळे, आनंद गाडेकर आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रभाग क्रमांक बावीस मधील झालेल्या नुकसानीच्या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संबंधित आपत्कालीन व्यवस्थापन अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनी करून तात्काळ परिसरातील समस्यांचं निराकरण करण्याच्या सूचना दिल्या. तसंच काही दिवसापूर्वी रिक्षा चालक सतीश शिंदे बाळे पुलावरून वाहून गेले होते. त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी अशी मागणी देखील यावेळी किसन जाधव आणि आनंद चंदन शिवे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.